तुळ राशी, तुम्ही नक्कीच रडणार. आयुष्यात येणार आहेत 3 गुप्त बदल. शेवटचा बदल तुम्हाला रडवून टाकेल. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुळ राशी म्हणजे सौंदर्य, न्याय आणि संतुलन यांचं प्रतीक. या राशीचे लोक जन्मताच नाती सांभाळण्यात, सौंदर्य निर्माण करण्यात आणि सर्व गोष्टींमध्ये तोल सांभाळण्यात पारंगत असतात. बाहेरून हे लोक शांत, संयमी आणि आकर्षक दिसतात, पण त्यांच्या अंतःकरणात सतत एक अदृश्य संघर्ष सुरू असतो. योग्य अयोग्याचा, प्रेम विश्वासघाताचा, यश अपयशाचा. आयुष्याच्या प्रवासात तुळ राशीला असे काही टप्पे अनुभवावे लागतात जे आधीपासूनच कुणालाच माहीत नसतात. हे बदल हळूहळू जवळ येतात आणि एका क्षणी तुमच्या आयुष्याचं चित्र पूर्णपणे बदलून टाकतात. काही बदल तुमचं मन मोडतात, काही बदल तुम्हाला नव्या शिखरावर घेऊन जातात, तर काही बदल तुमचं आयुष्य आतून हादरवून सोडतात. विशेष म्हणजे हे बदल नेहमीच गुप्त असतात, म्हणजेच तुम्हाला त्याची चाहूलही लागत नाही. पण एकदा का ते घडले की तुम्हाला जाणवतं की हा ईश्वराचा मोठा खेळ आहे जो तुमच्यासाठी लपवून ठेवलेला होता. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत तुळ राशीच्या आयुष्यातील असे 3 गुप्त बदल जे तुमचं नशीब कायमचं बदलतील. आणि लक्षात ठेवा, शेवटचा बदल इतका हृदयस्पर्शी आहे की तो तुम्हाला डोळ्यात पाणी आणेल. नात्यांमध्ये गुप्त सत्याचा उलगडा. तुळ राशीच्या आयुष्यात नाती म्हणजे श्वासासारखी असतात. तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवता त्यांच्यासाठी स्वतःचा वेळ, ऊर्जा, मनापासूनचं प्रेम वाहता. पण एक काळ असा येतो की ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला असतो तीच व्यक्ती तुमच्याशी विश्वासघात करते. कधी एखादा प्रेमसंबंध अचानक तुटतो, कधी एखाद्या जवळच्या मित्राचा खरा चेहरा उघड होतो, तर कधी एखाद्या कौटुंबिक नात्यातील कटू सत्य समोर येतं. हा धक्का इतका खोलवर पोहोचतो की तुमचं मन काही काळासाठी रिकामं होतं. पण हाच बदल तुम्हाला शिकवतो की खरी नाती तीच असतात जी परिस्थिती कठीण असतानाही तुमच्यासोबत उभी राहतात. तुम्ही लोकांना नव्या दृष्टिकोनातून पाहायला शिकता आणि पुढे आयुष्यभर खोट्या खऱ्या लोकांची ओळख करून देणारी ही मोठी जीवनशाळाच ठरते. संपत्ती आणि करिअरमध्ये अनपेक्षित उलथापालथ. तुळ राशीच्या आयुष्यात दुसरा मोठा गुप्त बदल म्हणजे करिअर आणि आर्थिक क्षेत्रात होणारी अचानक उलथापालथ. कधी तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळत नाही, कधी एखादा मोठा आर्थिक तोटा होतो, तर कधी नोकरी किंवा व्यवसायात अनपेक्षित बदल घडतो. सुरुवातीला हा काळ निराशाजनक वाटतो. माझ्याच बाबतीत असं का घडतं असा प्रश्न मनात सतत फिरत राहतो. पण तुळ राशीच्या नशिबात लपलेली गंमत अशी आहे की या नकारात्मक बदलाचं रूपांतर पुढे मोठ्या संधींमध्ये होतं. एखादं नवीन काम, नवी जबाबदारी, नवा व्यवसाय किंवा अचानक मिळालेला पदोन्नतीचा मार्ग तुमच्या समोर खुला होतो.
या बदलामुळे तुम्हाला हे उमगते की आयुष्य कधीही स्थिर नसतं. अस्थिरतेतूनच प्रगती जन्माला येते. त्यामुळे हा बदल तुमच्या आयुष्याला नव्या उंचीवर नेणारा असतो. आत्मिक बदल हा शेवटचा धक्का. तुळ राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा गुप्त बदल हा मनाला भिडणारा असतो. एक वेळ अशी येते की तुम्ही खूप जपलेलं, खूप जवळचं काहीतरी किंवा कुणीतरी गमावता. कधी तो जिवलग माणूस दूर जातो, कधी प्रेम अपूर्ण राहतं, तर कधी स्वप्नांचा किल्ला एका क्षणात कोसळतो. हा धक्का इतका तीव्र असतो की तुमच्या डोळ्यातून नकळत अश्रू वाहू लागतात. तुमचं हृदय तुटतं आणि आयुष्याचा अर्थच काही क्षणांसाठी हरवल्यासारखा वाटतो. पण हाच बदल तुम्हाला एका वेगळ्या प्रवासाकडे नेत असतो. आध्यात्मिकतेच्या मार्गावर या अनुभवामुळे तुम्ही आतून मजबूत होता, संयम शिकता आणि जीवनाकडे एक नवा दृष्टिकोन मिळवता. हा बदल तुमचं मन रडवतो खरा, पण त्याचवेळी तुमच्यात एक दैवी शक्ती देखील जागृत करतो, जी पुढील प्रवासात तुम्हाला प्रत्येक वादळाला तोंड द्यायला तयार करते. तुळ राशीच्या या 3 गुप्त बदलांमधून स्पष्ट होतं की नशिबाचा खेळ किती गूढ असतो. एकीकडे नाती तुमचं मन तोडतात, दुसरीकडे करिअर तुमचं आयुष्य वळवून टाकतं आणि शेवटचा धक्का तुम्हाला डोळ्यात पाणी आणतो, पण त्याचवेळी आध्यात्मिकतेच्या मार्गावर नेतं. हे बदल सुख देतात, पण शेवटी तेच तुमचं आयुष्य मजबूत, अर्थपूर्ण आणि अद्भुत बनवतात. विशेष काळजी काय घ्यायची? तुळ राशीच्या लोकांनी आयुष्यात येणाऱ्या गुप्त बदलांमध्ये स्वतःची काळजी घेणे देखील खूपच महत्वाचे आहे. काही महत्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्या. नाती आणि संबंध. कोणावर खऱ्या अर्थाने विश्वास ठेवायचा हे काळजीपूर्वक ठरवा. नाती सांभाळताना संवाद उघडा आणि मनापासून ऐका. जरी कुणी तुम्हाला दुखावले तरी त्यातून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. आर्थिक बाबी. अचानक होणाऱ्या आर्थिक बदलांमध्ये घाई न करता निर्णय घ्या. मोठ्या गुंतवणुकीपूर्वी आर्थिक सल्लागाराचं मार्गदर्शन घ्या. खर्चांवर लक्ष ठेवा आणि अनावश्यक कर्ज किंवा उधारी या काळात टाळा. आत्मिक स्वास्थ्य. भावनिक धक्क्यांमुळे मानसिक तणाव देखील वाढू शकतो. यामुळे ध्यान, प्राणायाम आणि योगाचा अभ्यास करा. स्वतःला वेळ द्या आणि भावनिक आरोग्यावर देखील विशेष लक्ष ठेवा. मनातल्या भावनांना दडवू नका, पण त्यांना सकारात्मक मार्गाने देखील व्यक्त करा. आता जाणून घेऊया काही शुभ उपाय. या बदलांमुळे होणारा त्रास कमी करण्यासाठी काही पारंपरिक आणि प्रभावी उपाय उपयुक्त ठरतात. तुळ राशीसाठी रंग आणि द्रव्य. फिकट निळा, गुलाबी, पांढरा रंग लहान वस्त्रात किंवा घरात ठेवा. मानसिक शांती वाढते. घरात पानाफुलांची किंवा शुभफुलांची माळ लावा. नाती आणि संबंध यामुळे सुधारतात.
ज्योतिषीय उपाय. शुक्र किंवा बुध देवतेसाठी विशेष पूजा करा. नाती आणि करिअर सुधारण्यास यामुळे मदत मिळेल. बुधवार किंवा शुक्रवार हळद कुंकू लावणे किंवा लक्ष्मीपूजन करणे देखील शुभ मानले जाते. सकारात्मक सवयी. दररोज ध्यान किंवा मंत्र जप करा, याने मन शांत राहते. निर्णय क्षमता सुधारते. लहान स्वप्न किंवा उद्दिष्टे लिहिणे, जीवनात दिशा आणि संतुलन राहते. आत्मविश्वास वाढवणारी सवय अंगीकारल्या तर या बदलांमध्ये तुम्ही अधिक स्थिर राहता. आता जाणून घेऊया विशेष काळजी आणि शुभ उपायांमुळे तुळ राशीच्या लोकांना या गुप्त बदलांचा सामना धैर्याने आणि संयमाने करता येतो. नाती, संपत्ती आणि आत्मिक प्रवासातील प्रत्येक बदल आता धक्कादायक असला तरी फायदेशीर ठरतो आणि तुम्हाला आयुष्यातील खऱ्या सौंदर्याचा अनुभव घेता येतो. तुळ राशीच्या आयुष्यातील हे 3 गुप्त बदल हे साधेसुधे टप्पे नाहीत, ते म्हणजे नशिबाने आखलेले रहस्यमय वळण, ज्यामुळे तुम्ही आयुष्याचा खरा अर्थ समजावून घेतात. पहिला बदल तुम्हाला दाखवतो की खोट्या नात्यांचा मुखवटा कधीही पडू शकतो आणि खरी माणसं तीच असतात जी सुखदुःखात तुमच्यासोबत ठामपणे उभी राहतात. दुसरा बदल तुम्हाला शिकवतो की करिअर आणि संपत्ती ही नेहमीच बदलत्या प्रवाहात असते आणि जेव्हा एक दार बंद होतो तेव्हा दुसरं मोठं दार तुमच्यासाठी उघडतं. तिसरा बदल मात्र आयुष्याला थरारक वळण देतो. तो तुम्हाला भावनिकदृष्ट्या हादरवतो, डोळ्यात पाणी आणतो, पण त्याचवेळी तुम्हाला आध्यात्मिकतेचा नवा प्रकाश देतो. या तिन्ही बदलांचा सारांश एकच आहे. तुळ राशीचे लोक सतत पडतात, उठतात, तुटतात आणि पुन्हा मजबूत होतात. प्रत्येक धक्क्यानंतर त्यांचं मन जरी थकलं, तुटलं तरी त्याच्यात नवं बळ जन्म घेतं. हेच बळ पुढच्या प्रवासात त्यांना अधिक शहाणं, अनुभवी आणि आत्मिकदृष्ट्या जागृत करतं. म्हणूनच तुळ राशीच्या आयुष्यातील हे बदल हे शेवटी शाप नसून वरदान आहेत. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.